नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळामध्ये कोलकाता आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळेच आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यामध्ये पूर्वी विदर्भाचा भाग असणार आहे आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता निर्माण होत आहे. सध्याच्या काळातली जर आपण तुम्हाला सॅटेलाईट इमेज दाखवली तर सध्या तुम्ही पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये जबरदस्त पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता जबरदस्त पावसाचे ढग सध्या बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहे. त्याच काळामध्ये सकाळपासूनच विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस होत आहे आणि विदर्भामध्ये आज सकाळपासूनच काही जिल्ह्यांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे असं आपल्याला दिसून येतोय. आपण पाहू शकता चंद्रपूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सकाळपासून पाऊस होत आहे. गडचिरोलीच्या भागात सुद्धा पाऊस होत आहे सकाळपासूनच. त्याच काळामध्ये नागपूर, भंडारा, उमरेड, ताडोबा या भागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. यवतमाळच्या भागात सुद्धा ढगाळ वातावरण सकाळपासून अनेक ठिकाणी पाहायला भेटत आहे. कारंजा तसंच इकडे अकोला, अक्कलकोट आणि खामगाव या भागामध्ये बऱ्यापैकी भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत. बाकी पाहू शकता राज्यभरावर बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. नंदुरबार आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला सकाळपासून पाहायला भेटत आहेत. बाकी आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी कोकण किनारपट्टीमध्ये आणि इकडे घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. आज राज्यामध्ये काही भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता निर्माण होत आहे. पुढील चोवीस तासांमध्ये पूर्वी विदर्भातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया तसंच चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. काही भागामध्ये अशी शक्यता या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. त्याच काळामध्ये यवतमाळ तसंच इकडे अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात अशी शक्यता दिसत आहे. त्याच काळामध्ये नांदेड, परभणी आणि धाराशिव या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होणार आहे अशी शक्यता दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि इकडे अहिल्यानगरच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, बीड या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. जळगाव, नांदेड, परभणी आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये अशी शक्यता आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. पुणे आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये आजही मुसळधार पाऊस होऊ शकते. कोल्हापूरच्या भागातही घाटमाथ्याच्या भागात मुसळधार पाऊस होऊ शकते आणि कोकण किनारपट्टीमध्ये आजही मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता पुढच्या चोवीस तासांसाठी असणार आहे.
जर आपण स्कायमेटद्वारा प्रकाशित मॉडेल बघितला तर यामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये कोकण किनारपट्टी घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे अशी शक्यता दिसत आहे. त्याच काळामध्ये विदर्भामध्ये काही ठिकाणी, खास करून पूर्वी विदर्भामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यामध्ये नागपूरचा उत्तर भाग तसंच भंडारा आणि गोंदिया या भागामध्ये आज पावसाची संततधार पाहायला भेटू शकते. आणि इथे आपण जर चंद्रपूर गडचिरोलीचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा आज पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळपासून तर वाशिम, अकोला, बुलढाणा आणि इकडे अमरावतीतील दक्षिण भाग आणि तसंच आपण बुलढाणा आणि त्याचा आसपासचा अकोल्याचा भाग बघितला तर या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासोबत हलका पाऊस पडणार आहे अशी शक्यता आपल्याला दिसत आहे समोर. पुढील चोवीस तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर तुम्हाला मी दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये इकडे नागपूर, गोंदिया, भंडारा तसंच चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि या भागातच आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता जास्त दिसत आहे. त्याच काळामध्ये जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीमध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागातील घाटमाथ्याचा भाग आणि कोकण किनारपट्टीचा भागामध्ये मुसळधार पाऊस पडू शकते. पुण्याचा घाटमाथ्याचा भाग आणि नाशिकचा घाटमाथ्याचा काही भाग या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता अधिक आपल्याला दिसत आहे. तर या भागामध्ये सुद्धा पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस असणार आहे अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. बाकी उरलेला महाराष्ट्राचा जर आपण तुम्हाला भाग सांगितला आणि हवामान अंदाज सांगितला तर उरलेला महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, तसंच इकडे जालना, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती आणि नागपूरचा उरलेला काही भाग, तसंच इकडे जळगाव आणि बुलढाणा, अकोला या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. काही ठिकाणी किंचित हलक्या पाऊस आपल्याला सरी पाहायला भेटू शकतात आणि काही भागामध्ये ढगाळ वातावरण या भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते. मोठा पाऊससुद्धा दिसत नाही आहे. तसंच पुढच्या चोवीस तासांमध्ये नांदेड, परभणी, लातूर आणि इकडे धाराशिव, सोलापूर, सांगली या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. तसंच उरलेला जर भाग आपण तुम्हाला सांगितला तर सातारा, धाराशिवचा उरलेला भाग, परभणीचा उरलेला भाग, बीड आणि पुणे या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी किंवा किंचितच काही हलकेसे पावसाचे ढग बनतील किंवा पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये कमीच दिसत आहे अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. जास्त काही पावसाची शक्यता या भागामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.